पालकत्वाच्या अनेक वेगवेगळ्या पद्धती असतात. पालक या नात्याने एक जबाबदार आईबाबा म्हणून आपण कोणत्या प्रकारचं पालकत्व निभावतो आहोत हे जाणून घेणं, समजून घेणं आणि त्याप्रमाणे आपल्या पालकत्वामध्ये बदल करणं ही आज काळाची गरज आहे. कारण या सगळ्याच्या केंद्रस्थानी आहे तुमचं मूल. तुमचं मूल अतिशय सुरक्षित राहावं, एका चांगल्या वातावरणामध्ये निरोगी मनाने तयार व्हावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर जाणून घ्या की कुठकुठल्या प्रकारचं पालकत्व आपल्या नकळत आपण निभावत असतो. पहिलं पालकत्व जे आहे ते असतं कंट्रोलिंग पॅरेंट्स. ह्या पालकांच्या हातात चक्क रिमोट कंट्रोल असतो जणू काही. ते बटण दाबतील त्याप्रमाणे मुलांनी आज्ञा पालन करायच्या असतात. जर मुलांनी त्यांचं नाही ऐकलं, त्यांनी सांगितल्याप्रमाणे नाही केलं, जर त्यांच्या ऑर्डर्स नाही पाळल्या तर मुलांना ताबडतोब शिक्षा केली जाते. दुसऱ्या प्रकारचं पॅरेंटिंग, त्याला हेलिकॉप्टर पॅरेंटिंग म्हणतात. हे पालक अक्षरशः हेलिकॉप्टरसारखं आपल्या मुलांच्या डोक्यावरती गरागरा चकरा मारत असतात. त्यांच्या सुपरविजनशिवाय, त्यांच्या मदतीशिवाय ते मुलांना काहीही करू देत नाहीत. म्हणजे मूल पडायला लागलं तर ते लगेच त्याला वाचवतील, त्याला तो अनुभवसुद्धा ते घेऊ देणार नाहीत. आणि तिसऱ्या प्रकारचं जे पॅरेंटिंग आहे ते ॲव्हॉइड करणारं, टाळणारं. म्हणजे मूल जे काही करते त्याकडे साफ दुर्लक्ष करणारं. त्यांना अजिबात काडीचाही रस नसतो की मुलं काय करतायत हे समजून घेण्याची गरजच वाटत नाही. अगदी मुलांनी स्वतः येऊन विचारलं जरी की तुम्हाला काही मला सूचना देता येतील का, काही चांगलं सुचवता येईल का, सजेशन्स देता येतील का, तर हे पालक असं म्हणतात की तू ते नक्की शोधून काढू शकतोस, आणि असं म्हणून ते मुलाला पूर्णपणे टाळून टाक टाळून जातात. ह्या तिन्ही प्रकारचं पालकत्व जर आपण निभावत असू तर आपले आईवडील ज्या जमान्यामध्ये होते त्या प्रकारच्या पालकत्वाचं जणू काही आपण अनुकरण करतो आहोत. आणि एक लक्षात ठेवा की तुमच्या या पालकत्वाचं प्रतिबिंब मुलावर पडणार आहे. म्हणून आपल्याला सगळ्यांना पालकांना एक असं पालकत्व निभावलं गेलं पाहिजे ज्याला आपण बॅलन्स्ड पॅरेंटिंग किंवा तोल सांभाळणारं पालकत्व पाहिजे. या पालकत्व या पालकत्वामध्ये पालक नियम ठरवतात, पण ते मुलांना बरोबर घेऊन बस बसतात आणि दोघं मिळून नियम सेट करतात. हे नियम मोडल्या गेले तर ह्याचे काय परिणाम होतील हेही मुलांना सांगितलं जातं. आणि त्यामुळे होतं काय की दोघांमध्ये एक प्रकारचं अंडरस्टँडिंग, एक प्रकारचं समजूतदारपण येतं. मग मुलांना काहीही त्यांच्या हातून चुकीचं जरी घडलं तरी एक खात्री असते की आपलं ऐकून घेतलं जातं. मुलं सुरक्षित आणि सेफ वातावरणामध्ये मोठी होतात. तेव्हा असं पालकत्व निभावणं हेच खरं काळाची गरज आहे. धन्यवाद.